धर्माबाद तालुक्यातील एकूण 27 आपले सरकार सेवा केंद्र चालकांची बैठक दिनांक 28/9/2024 रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती येथील प्रशासकीय इमारतीमध्ये संपन्न झाली असून या बैठकीत सर्वानुमते संघटनेची स्थापना झाली आहे. या संघटनेच्या तालुकाध्यक्षपदी गिरमाजी सूर्यकार आणि सचिवपदी विनोद पाटील जोगदंड यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. सविस्तर वृत्त असं की नुकतीच राज्यस्तरीय आपल्या सरकार सेवा केंद्र संघटनेची स्थापना झाली असून अधिकृत नोंदणी सुद्धा झाली आहे. त्याच धर्तीवर जिल्ह्याला आणि तालुक्याला संघटनांची स्थापना करावयाची असल्यानं त्या अनुषंगानं धर्माबाद तालुक्यातील सर्व केंद्र चालकांची बैठक घेऊन या बैठकीमध्ये संघटनेबाबत ध्येय धोरणं, संघटनेचे कार्य व संघटनेचे महत्त्व याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली आहे. चर्चेच्या अंती सर्वानुमते सर्व कार्यकारिणीची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. आपल्या सरकार सेवा केंद्र हे जनतेच्या सेवांसाठी अविरतपणे काम करत असून नागरिकांना शासनाच्या विविध सोयी सुविधा पुरवल्या जातात. त्याचप्रकारे केंद्र चालकांच्या प्रत्येक अडी अडचणी व त्यांच्या न्यायहक्कासाठी संघटना कायम सज्ज राहील असे यावेळी अध्यक्षांनी सांगितलं आहे. संघटनेची कार्यकारिणी पुढीलप्रमाणे: अध्यक्ष गिरमाजी सूर्यकार, उपाध्यक्ष ग्रामीण साईनाथ पंजेवाड, शहरी गोपाल रेड्डी कोटावाड, सचिव विनोद जोगदंड, कोषाध्यक्ष शिवराज पाटील चोळाखेकर, सहसचिव सय्यद रऊफ, संघटक साईनाथ पाटील कोदळे, सदस्य हनुमंत सुवर्णकार, सदस्य सुरेश वनसोडे. या संघटनेच्या निवडीमुळे नागरिकांना अधिक चांगल्या प्रकारे सेवा मिळतील या अपेक्षेनं जनतेतून कौतुक केलं जात आहे.
आणि धर्माबाद तालुक्यातील सर्व महासेवा केंद्र चालकाची आज बैठक झाली असून या बैठकीमध्ये महासेवा केंद्र सर्व सदस्य उपस्थित होते. या बैठकीमध्ये आज सविस्तर चर्चा होऊन सर्वानुमते महासेवा केंद्र धर्माबाद या संघटनेची स्थापना झाली असून या संघटनेचे पदाधिकारी म्हणून आमच्या सर्वांची निवड झालेली आहे. यामध्ये धर्माबाद महाई सेवा केंद्र संघटना या संघटनेचे तालुका अध्यक्ष म्हणून माझी गिरमाजी विरबा सूर्यकार निवड झाली. त्याबद्दल मी सर्व सदस्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. यानंतर उपाध्यक्ष ग्रामीण साईनाथ इरिगेशन पंजेवार यांची निवड झाली. तसेच उपाध्यक्ष म्हणून शहरीसाठी गोपाल रेड्डी कोनरेड्डी कोटावार यांची बिनविरोध निवड झाली. कोषाध्यक्ष शिवराज पाटील कदम यांचीसुद्धा बिनविरोध निवड झाली. सचिव विनोदराव पाटील जोगदंड यांचीसुद्धा बिनविरोध निवड झाली. सहसचिव सय्यद रऊफ यांचीसुद्धा बिनविरोध निवड झाली. संघटक साईनाथ विनोदराव कोदळे यांचीसुद्धा बिनविरोध झाली. तसेच सदस्य म्हणून हनुमान सुवर्णकार व सुरेश बनसोडे. अशा प्रकारे आज धर्माबादची महाई सेवा केंद्राची कार्यकारिणी जाहीर झाली असून यामध्ये सर्व पदाधिकाऱ्यांचे आणि उपस्थित असलेल्या सर्व सदस्यांचे मी अध्यक्ष म्हणून सर्वांचे जाहीर आभार व्यक्त करतो.